महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जो काही निर्णय घेतला दलितांसंदर्भात तो चुकीचा आहे. ज्या ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये दलित समाज, आदिवासीवर ज्या ज्यावेळी अन्याय अत्याचार होता, तर मुख्यमंत्री आपली भूमिका स्पष्ट का करत नाही हे आम्हाला कळत नाही. आम्ही माननीय नामदार रामदास आठवले साहेब, केंद्रीय मंत्री, भारत सरकार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना किंवा आम्ही महायुतीचे घटक असताना देखील माननीय रामदास आठवले साहेबांचं नाव हे चौथ्या ठिकाणी का नसतं हा आम्हाला प्रश्न पडला. एकनाथ शिंदेच्या आमदारांना दोन दोन पोलिसांच्या गाड्या आणि रामदास आठवले केंद्रीय मंत्र्यांना फक्त दोन पोलीस, हा जातीवाद नाही का? येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी आधी दलित विद्यार्थ्यांच्या व्हॅलिडिटीचा प्रश्न आला त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी SBC आणि OBCला 6 महिन्याची मुदत दिली, मग दलितांना का नाही? मग हे दलित विरोधीच का? बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या सिद्धार्थ कॉलेजसाठी 400 कोटीची मागणी आम्ही किती दिवसापासून मागतो आहे. साधे 32 कोटी सिद्धार्थ कॉलेज देऊ शकत नाही. मग माननीय मुख्यमंत्री महोदय हे काय करतात? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आम्ही युतीमध्ये आहोत. भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना आदेश देखील दिले की आपण लवकरात लवकर बाबासाहेबांच्या कॉलेजला 32 कोटी द्यावे, दलितांसंदर्भातला जो व्हॅलिडिटीचा जो मुद्दा आहे तो रद्द करण्यात यावा, जसं कर्नाटक आणि गुजरातमध्ये, बिहारमध्ये जो पॅटर्न आहे तो महाराष्ट्रात लागू करावा. मग मुख्यमंत्री आमची मागणी मान्य का करत नाही? आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना मी या ठिकाणी जाहीर इशारा करतो, जरी आम्ही युतीमध्ये असलो तरी ज्या ज्यावेळी आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार होईल त्यावेळी रिपब्लिकन पक्ष जो बाबासाहेबांचा पक्ष आहे, ज्याचे मेन नेते माननीय रामदास आठवले साहेब आहेत, आम्ही संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन करू. त्यामुळे लवकरात लवकर जर त्यांनी आम्हाला सिद्धार्थ महाविद्यालयाला 32 कोटी निधी नाही दिला तर आम्ही 29 सप्टेंबरला मुंबईमध्ये रमाबाई आंबेडकर नगर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून भव्य अशी रॅली मुख्यमंत्र्यांच्या निषेधार्थ चैत्यभूमीवर काढू आणि मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये निषेध करू, असे या ठिकाणी मी जाहीर इशारा देतो. आज मी इगतपुरीच्या दौऱ्यावर आलेलो आहे. आमचे माननीय या तालुक्याचे अध्यक्ष माननीय सुनीलभाऊ रोकडे, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन हे रिपब्लिकन पक्ष केल्याशिवाय राहणार नाही.